सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
सांगलीत LCBची मोठी कारवाई, 22 वाहने जप्त, आंतरजिल्हा वाहन चोरटा गजाआड. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कारवाई करत आंतरजिल्हा वाहन चोरट्याला अटक केली आहे. फिरोज नबीलाल मुल्ला, वय 31, राहणार जुळेवाडी, तालुका तासगाव असं अटक केलेल्या आरोपीचं नाव असून त्याच्याकडून एक चारचाकी आणि 21 दुचाकी मिळून एकूण 22 वाहने जप्त करण्यात आली आहेत. या मुद्देमालाची किंमत 16,10,300 रुपये आहे. या कारवाईमुळे सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा आणि कर्नाटकातील असे एकूण 20 वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी मालमत्तेविरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील police head constable Machhindra Barde आणि सतीश माने यांना आरोपी फिरोज मुल्लाबाबत गोपनीय माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने पाचवा मैल परिसरात सापळा रचला. आरोपी विनाक्रमांकाच्या होंडा शाईन दुचाकीवरून बस स्टॉप शेडजवळ थांबलेला आढळला. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलिसांनी केलेल्या कसून तपासानंतर त्याने गेल्या 4 महिन्यात डुप्लिकेट जुन्या चाव्यांचा वापर करून विविध जिल्ह्यातून वाहने चोरल्याची कबुली दिली. चोरी केलेली सर्व वाहने आरोपींनी जुळेवाडी गावातील मानुगडे गल्ली येथील खुल्या जागेत लपवून ठेवली होती. LCB पथकाने तात्काळ पंचासमक्ष हा सर्व मुद्देमाल जप्त केला. जप्त केलेला मुद्देमाल आणि संशयित आरोपीला पुढील तपासकामी MIDC Kupwad police ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. सदरची यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Machhindra Barde, Satish Mane, Sagar Lavate, Nagesh Kharat, Dariba Bandgar, Sagar Tingre, Sandeep Nalawade, Amrisha Fakir, Sandeep Gurav, Anil Kolekar, Amar Narale, Udaysinh Mali, Mahadev Nagne, police constable Vikram Khot, Keruba Chavan, चालक पोलीस कॉन्स्टेबल गणेश शिंदे तसेच सायबर पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल अभिजित पाटील, अजय पाटील यांच्या पथकाने केली. पोलीस दलातर्फे या पथकाचे कौतुक करण्यात येत आहे.